मला तुरुंगात टाकून आमदार होण्याचं स्वप्न बघणाऱ्यांना जनतेनं अद्दल घडवली आहे. ज्या पक्षात राहून त्यांनी हे वाईट काम केलंय त्या पक्षासोबत मी आज सत्तेत मंत्री आहे आणि मी त्यावेळी ज्या पक्षात होतो त्या पक्षात आज ते आहेत असं सांगत दुसऱ्यांचं वाईट चिंतणाऱ्यांचं कधी चांगलं होत नाही असा टोला नामदार मुश्रीफ यांनी लगावला. गडहिंग्लज इथं नागरी सत्कार समारंभात ते बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल गडहिंग्लजमध्ये नामदार हसन मुश्रीफ यांचा नागरी सत्कार करण्यात आला. महायुतीमधील घटक पक्षाच्या वतीनं नामदार हसन मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नामदार मुश्रीफ यांनी चांगलीच टोलेबाजी केली. मला तुरुंगात टाकून आमदार होण्याचं स्वप्न बघणाऱ्यांना जनतेनं अद्दल घडवली. ज्या पक्षात राहून त्यांनी हे वाईट काम केले त्या पक्षासोबत मी आज सत्तेत मंत्री आहे आणि मी त्यावेळी ज्या पक्षात होतो त्या पक्षात आज ते आहेत असं सांगत दुसऱ्यांचं वाईट चिंतणाऱ्यांचं कधीही चांगलं होत नाही असा टोला नामदार मुश्रीफ यांनी लगावला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सर्वच ठिकाणी महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी आत्तापासूनच कामाला लागा असं आवाहन नामदार मुश्रीफ यांनी केलं. यावेळी किरण कदम, सतीश पाटील, राजेंद्र तारळे, नरेंद्र भद्रापूर, प्राध्यापिका अनिता चौगुले यांची भाषणं झाली. रामगोंडा पाटील, प्रकाश पताडे, प्रकाश चव्हाण, संग्राम कुपेकर, अमर मांगले यांच्यासह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.